एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. शरद पवार गटातील सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द, जयंत पाटलांनी तडकाफडकी आदेश काढला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्ता पदावरील सर्व नियुक्त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या निर्देशानुसार सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या अचानक रद्द करण्यात आल्या आहेत. सोळा एप्रिल रोजी पक्षाच्या बैठकीत पानिपत येथे सरकारकडून बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी मांडली आहे. त्यात मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडाडून विरोध केला आहे. बैठकीत वरिष्ठ नेत्यांच्या भूमिकेला केलेला विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यासाठी सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. महेश तपासे यांचे आजोबा माजी राज्यपाल गणपत तपासे यांनी आधीच पानिपत येथे शौर्य स्मारक बांधले आहे. त्यामुळे तपासे यांनी सरकार बांधत असलेल्या स्मारकाला पाठिंबा दिला आणि पक्षातील नेत्यांची नाराजी ओढवून घेतली असल्याचे सूत्रांची माहिती आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या संदर्भातील आदेश दिलेले आहेत. मात्र अचानकपणे सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्यामुळे याविषयी राजकीय च- वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. पक्षाच्या सोळा एप्रिल रोजी झालेल्या बैठकीनंतर याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीमध्ये सरकारच्या वतीनं पानिपत येथे बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मांडली होती. मात्र जितेंद्र आव्हाड यांच्या या भूमिकेला पक्षाचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडाडून विरोध केला. त्यामुळे या बैठकीमध्ये चांगली खडाजंगी झाली. पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्यांनी मांडलेल्या भूमिकेला होणारा विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यात येणार आहे. मात्र त्यांची उचलबांगडी करण्यासाठी आधी सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.